आजच आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा.
स्ट्रोक यूनिट लॉन्च कर रहा है. It is dedicated stroke unit है जो मल्टी डिसिप्लिनरी अप्रोच पे काम करेगा. मतलब neurologist, interventional neuroradiologist, I C U specialist, emergency doctors, neurosurgeons, सबको एक साथ मिलके स्ट्रोक यूनिट के तहत कैसे काम करता है, उसके प्रोटोकॉल आज डिफाइन किए गए हैं मेडिकवर हॉस्पिटल्स के वहाँ पे एंड यूनिट को लॉन्च किया गया है, जिसमें कॉम्प्रिहेंसिव स्ट्रोक की ट्रीटमेंट कैसे दी जाएगी, वो हमारे doctors, expertise doctors, expertise team जो स्ट्रोक को स्पेसिफिक कैसे डील किया जाता है, उसके लिए वो काम करेंगे. उसके अलावा आज वर्ल्ड स्ट्रोक डे है, जिसके तहत मेडिकवर हॉस्पिटल्स की एक प्राइमरी रिस्पॉन्सिबिलिटीज़ है, जिसके तहत कम्युनिटी अवेयरनेस प्रोग्राम पूरे पांच हॉस्पिटल महाराष्ट्र के जो मेडिकवर हॉस्पिटल्स है वहाँ पे लॉन्च किए गए हैं, जिसमें डॉक्टर्स को तो एजुकेट किया ही जाएगा, बाहर के डॉक्टर्स को, कि कैसे किस तरह से स्ट्रोक यूनिट में पेशेंट्स को डिफाइन करना चाहिए. कम्युनिटी अवेयरनेस भी किया जाएगा कि क्यों स्ट्रोक अवेयरनेस is important, क्योंकि आज out of four persons one people get stroke, जो पहले आंकड़ा out of six people one get stroke था. तो काफ़ी सारी जानकारी जरूरी है, जिसकी माहिती आज हम उपस्थित लोग यहाँ पे जो आए हैं उनके साथ करेंगे. हमारे साथ जुड़े थे जॉइंट कमिश्नर पुलिस, जो प्रोग्राम के चीफ गेस्ट थे. Thank you, धन्यवाद.
स्ट्रोक जे आहे ना, ते त्याच्यामध्ये जे सिमटम्स होतो ते कधी माइल्ड होतो, कधी एकदम मोठा होतो. जे मोठा होतो ते सगळ्यांना समजते की आता मोठा लकवा झाला, हॉस्पिटल चला. पण जे छोटा लकवा होतो त्याच्यामध्ये फक्त थोडा तोंड वाकडा झाला, थोडा हातामध्ये मुंग्या आली, ते बहुतेक लोकांना समजत नाही. त्याचे काही वेगळे कारण ते समजतात. ते आज मी जेवण नाही केले, आज होता किंवा आज झोप नाही झाली, असे काय वेगळे सांगतात. आणि हे दुर्लक्ष केले की दोन तीन दिवसात त्यांना मोठा लकवा होऊन जातो. ते एक तर त्यांना हे सिमटम्स, छोटे छोटे सिमटम्सची माहिती पाहिजे. ते ते म्हणजे रक्त पातळ करायची गोळी, एम आर आय करून चालू करू शकतात आणि मोठा स्ट्रोक नाही हो असं याचे अं, प्रय- प्रयत्न करू शकतात. जर त्यांना असं अं, काही घरात कोणाला हिस्ट्री आहे लकवेची किंवा त्यांची काय ब्लड प्रेशर, डायबिटीज आहे, तर प्रायमरी प्रिव्हेन्शन पण करू शकतो आम्ही. प्रायमरी प्रिव्हेन्शनमध्ये ज्यांना अजून कधी लकवा झाला नाही त्यांना नाही होऊ यासाठी काय प्रयत्न करायचे, ते आम्ही एक तर ब्लड प्रेशर, शुगर हे कंट्रोल करायला पाहिजे.
स्मोकिंग, डायटरी जे आम्ही अनहेल्दी प्रॅक्टिसेस करतो, म्हणजे ऑइली वगैरे जास्त खातो आम्ही, नॉनव्हेज जास्त खातो, हे सगळे प्रमाणामध्ये खायचे आणि त्याच्याबरोबर त्या तुम्ही रेग्युलर व्यायाम करा, विटॅमिन्सची टॅबलेट वगैरे घ्या, अ, थोडा योगा मेडिटेशन करा. आजच्या याच्यामध्ये स्ट्रेस भरपूर आहे. आज आम्ही बघतो काय ते लोक झोपत नाही. झोपत नाही म्हणजे ॲक्च्युली काम तर आहे ते आहे आणि घरी आल्यानंतर त्यांचे रील्स बघायचा, मोबाईल बघायचा, नेटफ्लिक्स बघायचे, ते बिंजिंग सारखं चालू असते. ते झोपत नाही, झोप होत नाही आणि ऑफिसमध्ये जाऊन पुन्हा काम करतात. याच्यामध्ये जे स्लीप डिप्रायव्हेशन जे सिम्पटम आहे त्याच्याने पण स्ट्रोक्स वाढतो. हे सगळे आम्ही लक्ष द्यायला पाहिजे आणि त्याच्यामुळे पुढे लक- नाही होईल असं मी गॅरंटी देतो. तरी बाय चान्स होत असेल तर आम्ही मेडिसिनने आम्ही ट्रीटमेंट करू आणि तुम्ही वेळेवर आले की आम्ही त्याचा उपचार करू व चांगला क्युअर करू.
मेडि मेडिकवर.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, शहाण्णव एकोणीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रेपन्न अकरा पंच्याण्णव तेवीस.